मंत्री भरत गोगावले यांनी सर्वांसमोर पूजा केली. अघोरी पूजा सर्वांसमोर करतात का? शहाजीबापू पाटील यांनी गोगावलेंची पाठराखण केली आहे. तर भरत गोगावले यांचा अघोरी पूजा करतानाचा व्हिडिओ, एक पूजा करतानाचा मांत्रिकासोबतचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यानंतर गोगावले यांच्यावर टीका होत होती.
होम, हवन, यज्ञ ही आपल्या धर्मातला एक परिपाठ आहे आणि तो सर्वांनीच केला आहे. लग्न झालं आपण करत असतो, काही विधी झाल्या करत असतो. घर एखाद्या वेळी संकटात असलं तर आपली घाबरट मनोवृत्ती कुटुंबाची होत असते, ते मध्ये ही पूजा करूया, ती पूजा करूया. आणि बगलादेवीच्या दर्शनाला आल्यानंतर त्यांना बी त्या त्यांच्या घरात भर दिवसा केलेला आहे. भर दिवसा अघोरी विद्या होत असते. काय तर बोलाय, भर सकाळी आंघोळ करून ती माणूसाला टावेलाव बसलाय. आले ती महाराज या घ्या दर्शन, ही लावा ती लावा, ठीक आहे जावा बाबा, दोन रुपये देत असते. आमच्याकडं आता चला वारीत बघा.